मित्रांनो, आज आपण आलो आहे ज्योतिताई शंकर शेळके यांच्या अकोळनेरच्या जरबेराच्या पॉलीहाऊसमध्ये.
मी शंकर निवृत्ती शेळके, माझं गाव अकोळनेर. मी श्री बाणेश्वर विद्यालय बुऱ्हाणनगर या ठिकाणी चोवीस वर्षापासून नोकरीला आहे, शिक्षक आहे. आणि माझ्या दोन मुलांचं शिक्षण आता झालेलं आहे आणि माझी अकोळनेरला पाच एकर वडिलोपार्जित शेती आहे. आता मुलांचं शिक्षण वगैरे झाल्यामुळं माझे मिसेस मला म्हटली, आता घरी बसून काही काम नाही, शेतामध्ये मी काहीतरी करते, काहीतरी मला व्यवसाय करून द्या. म्हणून तिला मी बावीस गुंठ्यामध्ये जरबेरा पिकाचं पॉलीहाऊस करून दिलेलं आहे बावीस गुंठ्यामध्ये. आणि त्यासाठी मी महाराष्ट्र बँकेचं पंचवीस लाख रुपये लोन घेतलं आहे आणि लोन करून तिला मी तो व्यवसाय टाकून दिला आहे.
रोजचे अडीच तीन हजार फुलं येतात. गेल्या दोन वर्षापासून सातत्याने हे उत्पन्न काढू शकतायत आणि बाजार दोन रुपयापासून दहा रुपयापर्यंत त्यांना यशस्वीरित्या मिळतोय. हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पहा.
नमस्कार, मी ज्योती शंकर शेळके, राहणार अकोळनेर. माझ्याकडे जरबेरा पॉलीहाऊस आहे, बावीस गुंठे. दोन वर्षापासनं हे पॉलीहाऊस चालवते मी. माझ्या निगराणीखाली मी स्वतः शा दिवसभर इथे थांबून फवारा, शावरिंग, खतं सोडणे हे सगळे कामं मी स्वतः करते. फ फुलं काढणे पण मीच क करते. पॅकिंग वगैरे सर्व स्वतः करते. दोन हजार ते तीन हजारपर्यंत फुलं निघतात. तर हे फुलं हैदराबाद, बडोदा, नागपूर, कल्याण, पुणे अशा मार्केटला सेल होतात.
असं वाटलं होतं की एवढे पैसे लावल्यानंतर जर हा व्यवसाय नीट चालला नाही तर कसं होईल, परंतु तिने अगदी यशस्वीरित्या दोन वर्षापासून हे पॉलीहाऊस व्यवस्थित चालवलेलं आहे. याच्यामध्ये ती दररोज दोन ते तीन हजार फुलं सरासरी माझ्या या पॉलीहाऊसमधून ती काढते आणि दोन ते दहा दहा रुपयापर्यंत तिला मार्केटही चांगलं मिळते. मला काही शाळेमुळे तिला शारीरिक मदत तर काही करता येत नाही, कष्टाचं काम करता येत नाही, परंतु मार्केटिंगची वगैरे काही थोडीफार मदत लागली तर मी करतो. बाकी सर्व काम तीच करते आणि अगदी व्यवस्थितरित्या हे तिने चालवलेलं आहे.